ए, कसं वाटायला पूजा? कसं वाटेल? हां, दुखते अजून? किती रक्त काढले त्यानं. मित्रांनो, आम्ही रात्री 2 वाजता आलो आहे, कारण पूजाला एकदम अचानक चेस्ट पेन व्हायला लागलं आणि एवढं चेस्ट पेन होत होतं की तिला श्वास घ्यायला पण खूप त्रास होत होता. तर आम्ही रात्री तिथून 2 वाजता निघालो आणि हॉस्पिटलमध्ये जवळपास 5-5:30 वाजता पोहोचलो. तर सध्या ती OPDमध्ये आहे आणि OPDमध्ये सध्या तिला पेन किलरचे सलाईन्स वगैरे लावलेले आहेत. सो बघूया, कारण काय अचानक काय झालं समजत नाही आहे. खूप टेन्शन यायला लागले यार, कारण काल परवाच डिस्चार्ज करून आम्ही गेलो होतो घरी आणि अचानक रात्री 2 वाजता पेन चालू झालं आणि एवढा पेन होता की तिला श्वास घ्यायला पण त्रास होत होता. तिथनं रात्री गाडी वगैरे करून, स्पेशल गाडी करून आज तिला OPDमध्ये ॲडमिट केलं, कारण डॉक्टर नाही आहेत ना. सो जिथं डिलिव्हरी झाली त्याच हॉस्पिटलमध्ये आलो आहे, बट तिथे ते बाहेरनं डॉक्टर्स वगैरे बोलवणार आहेत, कारण ॲक्च्युली चेस्ट पेन कशामुळं होत आहे ते पाहण्यासाठी. तो खूप टेन्शन यायला लागलं यार, काय करावं काय समजत नाही आहे. ठीक आहे, बघूया. 10 वाजता डॉक्टर्सना बोलवणार आहेत आणि आज रविवार आहे. आज रविवार असल्यामुळे डॉक्टर अवेलेबल नसतात ना, सो ते बोलवणार आहेत 10, 10:30 वाजता. त्यानंतर मग बघू काय म्हणतात. तर मी तुम्हाला एकदा दाखवतो पूजाला. खाली ती झोपली आहे, मला पण बघू वाटत नाही ॲक्च्युली. जस्ट डिलिव्हरी झाली आणि परत चेस्ट पेन चालू झालं, कशामुळे झालं काही समजत नाही आहे. हे कसं वाटलं पूजा? कसं वाटेल? हां, दुखते अजून? हां, हां, मी थोडं आपण वरती रूममध्ये जायला सांगू का? हां, आता एवढं पेन नाही ना, म्हणजे फ्रेश वगैरे होऊन येशील ना? विचारतो त्यांना, सिस्टरला. हो मॅडम, सिस्टर, त्यांना वरती घेऊन गेलं चालेल का? म्हणजे फ्रेश वगैरे होऊन येईल खाली.
मॅडमला विचारावं लागेल.
बघा ना विचारून. म्हणजे असं नाश्ता वगैरे केलं चालेल का? नाश्ता काही दिलं तर ब्रश वगैरे करून नाश्ता करून मग खाली पाठवू शकतो का?
हॅलो मॅडम, ते सेकंडरीचे आहेत ना Pooja Jadhav, त्यांना म्हणायचं वरी जाऊन थोडं फ्रेश होऊन नाश्ता करून या. हं. काही नाही. हं. हं. टेन्शन नाही आलं का? हो, करू देऊ ना नाश्ता.
हं?
हो, लिफ्टने घेऊन जा लिफ्टने.
हो हो, लिफ्टने घेऊन जातो. नाश्ता वगैरे करून मग परत तिथंच आणून ठेवू ना. हां, चल.
ताई, पेन कमी आहे ना आता? दुखायचं कमी आहे ना? जा हळू आणि फ्रेश होऊन नाश्ता करून.
हे काय घाम आले का एवढं? हळू.
आणि कुछ बोले नहीं वो सिस्टर को पूछा. मॅडम नाही आहे, मॅडम नाही.
काय नाही होत.
ताई, हळू जा.
हं.
हो.
इथे इथे बस, मी तोपर्यंत लिफ्ट खाली येते. कमी वाटायला ना आता?
हो, थोडंसं.
हां.
थोडं वाटायला.
किती रक्त काढलं त्यानं? एवढं रक्त कसं काय काढलं त्यानं काढताना? नवीन होती काय ते? चारवर दिसेल लिफ्ट ही.
सिस्टर, ते बेड टाकलं नाही हो, बेडशीट नाही टाकलेली तिथं रूममध्ये. हां, आम्ही ॲडमिट केलं ना. हां हां. अच्छा, आता हे टेम्पररी त्यांनी ही रूम दिलेली आहे आपल्याला. बघू आता दुपारनंतर जे रूम खाली होईल ना त्याच्यात मग बघतील आता, त्या त्यांच्या ट्रीटमेंटवर डिपेंड आहे. Resident quarter. हां, सध्यापुरतं इथंच थांबायला सांगितलं ना त्यांनी. मी कोलगेट घेऊन येऊ का?
चहा बिस्किट खायला.
चहा बिस्किट वगैरे हां घेऊन येतो. हां, काय झालं? हां, आवाज दिला ना?
कोलगेट
हां, दोन्ही एकत्रच आहे. नंतर आणतो मग चहा, नंतर आणतो. ते बाळाला पाच होते रडायला.
कोणतं बेस?
तर बघू शकता मित्रांनो, बघा तिला तिथे टेम्पररी पेन किलर वगैरे दिले होते ना, तर ते देऊन थोडंसं त्रास कमी झालेला आहे तिचं. पण असं टोटल म्हणता येणार नाही की पूर्ण रिकवर झाले, कारण ते पेन किलरचे डोस दिल्यामुळं तिला जरा बरं वाटत आहे. एक मिनिट, तर मी ना त्यांच्यासाठी आता कोलगेट वगैरे काय म्हणजे ब्रश करण्यासाठी आणतो पेस्ट वगैरे, आणि थोडंसं काही त्यांना नाश्ता वगैरे देतो नाही का, म्हणजे तिला रिलॅक्स वगैरे होईल, कारण बेबी पण पिणार आहे ना, त्यामुळे काय यार काय नशिबाला येतं ना आपलं.
ठीक आहे, तुम्हाला पुढचे अपडेट मी देतच राहीन. तर प्रे करा की पूजाची तब्येत लवकरात लवकर रिकव्हरी व्हावी आणि ती पहिल्यासारखी तुमच्याबरोबर कनेक्ट असावी. बस, एक नंबरलाच थांबलेली आहे. ठीक आहे, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, बघू काय होते.